आता धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं नाव काय?
पप्पू यशवंत डोंबाळे,
बर, गाव?
वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली.
वळस. बर बर बर. मग सध्या आता तुम्ही मेंढ्या राखताय का काय दुसरा व्यवसाय तुमचा काय?
आपली काय शेती आहे, मेंढरा आहे ते.
बर बर बर.
आपलं व्यापार बी पिढ्यान पिढी आज वडिलापासून व्यापार बी चालूच आहे.
हां हां.
आपल्या घरचे मेंढ्याचे बी व्यवसाय चालूच आहे, शेती बी आहे.
म्हणजे मे मेंढ्या आ, घ्यायच्या विकायच्या हे चालूच आहे त्या.
ही आजचा पंजापासून ही व्यापार ही चालूच आहे. आज्या केला, आज्याच्या मागं वडिलांनी केला, वडिलाच्या मागं मी आता चालूच आहे माझा.
म्हणजे पहिल्यापासून चालूच आहे.
हा चालूच आहे, चालूच आहे. पिढ्यान पिढी ही चालूच आहे व्यापारी.
बर बर बर.
आणि मेंढरा बी ही पिढ्यान पिढी काय का नाही कडपासनं आज्याच्या मागं चुलता राखला, चुलत्याच्या मागं भावाने काठी धरल्या, भाव कोणीकडे तर गेला तर तासभर मी असतोय, भाव असतोय, ही आपले चालूच आहे.
म्हणजे ह्या मेंढ्या माऊलीपासून सुखी शांती आहे म्हणायचं.
मेंढी माऊली ही आपल्याला माणसात आणलेली मेंढी माऊलीच आहे.
बर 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 बर.
हा ह्या मेंढी माऊलीला आहे की नाही आपल्याला अगदी आनंदात ठेवले मेंढी माऊलीला, मग आपण इसरायचं कसं?
हां हां.
मेंढी माऊलीमुळं आपण सगळ्या दुनियेत सगळे परिचय आहे आपला.
बर बर बर. बर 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 बर. आणि आता मेंढ्या तुम्ही लांब लांब हिंडवायला कुठं कुठशी जाताय?
आपण लांब आता कुठं आपली आपली टोन झाली की नाही इकडं पाहायला आपलं कलमडी, खोजनवाडी, देवनाळ, मेंढीगिरी हे आपलं वळसंगाच्या गावातच असतो.
हां हां हां. हां हां.
मेंढरा घेऊन कुठं लई लांब जात नाही, इथं चार पाच खेड्यात मेंढरा असते.
मग डोंबळ पाहुणं आणि इकडं असेल. मग आता सध्या वळसंगमध्ये आहे म्हणायचं तुम्ही? हां.
हा वळसंग.
मग काय शिक्षण बिक्षण काय केलं का नाही?
शिक्षण झाले, सातवी शाळा झाली माझी.
सातवीनंतर काय शिकायचं काय?
नंतर काय शिकायचं काय, वडील व्यापार करणार तिकडं त्या बाजारला ह्या बाजारला, असंच मेंढराच्या नादात शेतीकडे गेलो एक तासभर, असं त्या बाजारला ह्या बाजारला असं फिरतच रोज.
हां हां. हां हां हां. हां हां. मग तुम्हाला माडग्याळ यात्रा म माडग्याळ बाजार की इथनं किती किलोमीटर आहे?
इथनं माडग्याळ बाजार आपल्याला तेरा किलोमीटर आहे.
तेवढं मॅडम.
हा
आणि बाजार किती क- कुठल्या वारी भरतोय?
शुक्रवारी असतोय, जर शुक्रवारी फुल बाजार आहे.
दर शुक्रवारी भरतोय. आणि किती वाज किती वाजता भरतोय तो?
सकाळी बाजार सातला फुल असतोय.
प्रत्येक बाजारात तुम्ही जाताय असताय, घ्यायचं द्यायचं काय तर?
जर जर बाजारी माडगावला असतोय आपण. हा जर बाजार ही चालूच आहे पिढ्यान पिढ्या. हा
बर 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 बर. आणि सध्या आता तुम्ही अं, केराप्पा शिंदे अं, सिद्धनाथ गावचे, आता ते बकरा आपल्यात नाही, आता बकरा मोदी बकऱ्याचे पोरगा होता, वंशावळ होते.
हा हा सिद्धनाथ गाव. हा हा मोदीचा अंसावळ असते. हा
मग त्या खंडातले तुमच्याकडं किती मेंढ्या आहेत सध्या?
केरापाची माझी मेंढरा आता सात आठ वर्ष झालं मिळूनच आहे ते.
हां हां.
त्या बकरी नाही म्हटलं तर आपल्या दहा पंधरा लावरा आहे ते.
आता दहा पंधरा लावरं आहेत सध्या.
हा ही धरले ही धरलेली मेंढी केरापाच्या बकरीचीच आहे. ही जी मेंढी आहे का केरापाच्या बकरीचीच आहे.
हां हां हां. बर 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 बर.
हा
आणि क अशा मेंढ्या तुमच्या कितीच म्हणला?
आपल्या मेंढ्या आतल्या पंचवीस आहे त्या. हा पंचवीस.
पंचवीस आहे त्या. आणि हातात धरले त्या बकरी पोटचीच आहे का?
ही केरापाच्या बकऱ्याची पुढचीच आहे, मोदी बकऱ्याच्या वंशाळच.
बर. बकरा केरापाचा बकरा चांगला होता.
हो उगं म्हटलं तर काय, बकरा एक नंबर होता. पिल्ल्याला बालिंग बकरा गेला आता निघून, ते काय सोडा, पण बकऱ्या नाव केलं केरापाचं.
हां. मग ती बकरा केरापानं कुठून आणला होता?
ते बाबू मेटकर जाऊन आणला होता सांगोल्यातनं, आटपाडी जत्रात कार्तिकी जत्रात घेतला होता एक पंच्याहत्तरला.
सा हां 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 बारकं पिल्लू असताना.
बारकं एक महिन्याचा असताना एक पंच्याहत्तरला घेतला होता.
आणि ग- ती बकरा वारून किती दिवस झाला आता सध्या?
आता एक दोन महिने झाले की. हा दोन दोन महिने झालं.
वारलाय ते बकरा आता नाही. म्हणजे आपल्या चांगलवाडीचे बाबू तात्या मेटकरी त्या अं, बकऱ्याच्या पोटचं, मोदी बकऱ्या पोटचं पिल्लू होतं.
बाबू हा बाबू तात्या मेटकरी. हा पिल्लो होतं.
बरं पाहुणे एकदा आणि ही अं, व्यापार करताय आणि क- ह्या अशा मेंढ्याचं क्वालिटी पडते त्या बकऱ्याची.
हम्म.
हां, आपल्या एकदा नाव गाव सांगा बघू.
हम्म. मारुती यशवंत पप्पू यशवंत डोंबाळे, राहणार वळसंग, जत तालुका सांगली जिल्हा.
सांगली जिल्हा. आपल्या मेंढी धनगराची लक्ष्मी या चॅनलवरती थोडक्यात अ, डोंबळ पाहुण्यानं आपल्याला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
मेंढी.
नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद.
जय बाळूमामा.
जय बाळू.